दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गणेश विसर्जन निमित्त मिरवणुकीच्या दिवशी अनुचित घटना टाळण्यासाठी निफाड पोलिसांनी मोठ्या पातळीवर सुरक्षा व्यवस्थापनाचे उपाय केले आहे. गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत होणाऱ्या अनुचित वर्तनावर नियंत्रण ठेवण्यासाठी police निरीक्षक गणेश गुरव यांनी स्वतः लक्ष ठेवले. गणेश विसर्जनाच्या दिवशी 12 सप्टेंबर रोजी दोन युवकांनी मद्यपान करून धिंगाणा घातल्यामुळे पोलिसांनी त्वरित कारवाई केली. आरोपींची ओळख मयूर बाळू गोदडे आणि राहुल उत्तम गबाले अशी आहे. त्यांनी सार्वजनिक ठिकाणी गैरवर्तन केल्यामुळे त्यांच्यावर police स्टेशनकडून कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे.
police निरीक्षक गणेश गुरव, निफाड police स्टेशन. सर्व निफाड police स्टेशन हद्दीतील सर्व गणेश मंडळांना, गणेश भक्तांना गणेश उत्सवानिमित्त शुभेच्छा देतो आणि सर्व गणेश मंडळ आपल्या मिरवणुका, आपले शोभायात्रा या अगदी आनंदाने, उत्साहाने साजरी करतील अशी मी सर्वांना विनंती करतो. त्यातल्या त्यात कालच एका गणेश मंडळाचं विसर्जन झालं, त्यात मला काही लोक मद्यार्काचं सेवन केलेले, दारू पिलेले आढळून आले. त्यामुळे मी अशा लोकांना बिलकुल त्यांची गय केली जाणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. कालच मी 2 लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांना रात्रीच आम्ही अटक केलेली आहे. तर सर्वांना विनंती आहे, गणेश उत्सव हा आपल्या आनंदाचा आणि संस्कृतीचा एक भाग आहे. त्यात आपण चांगले शोभायात्रा काढून लेझिम आहे, नृत्य आहे, लहान मुलांचे नृत्य आहेत, लेझिम आहेत, असे एकत्रित आपण साजरी केली पाहिजे. तर अशा जे काही लोकं आहेत जे या गणेश उत्सव मिरवणुकीदरम्यान दारू पिऊन धिंगाणा घालतात, तर अशा लोकांवर मी कडक कारवाई करेल. त्यांना कुठलीच हायगय किंवा त्यांना कुठल्याच प्रकारचा एक्सक्यूज माझ्याकडून होणार नाही. मी सर्वांना ही विनंती करतो, आपण सर्व मंडळाचे अध्यक्ष आणि कार्यकारिणी मंडळ यांनी लक्षात घ्यायचं आहे. असं कुणी आढळून आल्यास आम्हाला तात्काळ त्यांनी संपर्क करायचा आहे. Thank you.
Police निरीक्षक गणेश चंद्रकांत गुरव यांनी गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत शांततेचा माहोल ठेवण्यासाठी सर्व निफाड गणेशोत्सव मित्रमंडळांना आवाहन केले आहे. त्यांनी सूचित केले आहे की कोणालाही मिरवणुकीस गालबोट लावू नये आणि प्रत्येक मिरवणूक शांततेत पार पाडावी यासाठी सर्वांनी सहकार्य करावे.
police निरीक्षक गणेश गुरव यांनी प्रत्येक गणेश मिरवणुकीत त्वरित लक्ष देण्याचे ठरवले आहे. विशेषतः मद्यपान करणारे आणि अनुचित वर्तन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची ग्वाही दिली आहे. या उपाययोजनांमुळे गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत अनुशासन आणि शांतता कायम राहील अशी अपेक्षा आहे. गणेशोत्सवाच्या कालावधीत सामाजिक शांतता आणि सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी police प्रशासनाने घेतलेल्या या पावलांमुळे नागरिकांमध्ये समाधान आणि सुरक्षेची भावना वाढली आहे. पोलिसांचे हे उपाय एक सकारात्मक उदाहरण ठरत आहे आणि भविष्यातही समाजातील अनुशासन राखण्यासाठी त्यांचे प्रयत्न सतत सुरू राहतील. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.